नमस्कार, मी प्राध्यापक सुहास पाटील, सदस्य ऊस दर नियंत्रण मंडळ महाराष्ट्र राज्य आणि प्रदेशाध्यक्ष रयत क्रांती पक्ष. कृषीराज गुळ पावडर फॅक्टरी बोसे, तालुका पंढरपूर या कारखान्याने शेतकऱ्यांचे 33 महिने झालं ऊसाची बिलेच दिलेली नव्हती आणि त्या अनुषंगाने करमाळा आणि माढा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही या कारखान्याचे चेअरमन गणेश पाटील यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन केलं. त्यांच्याकडं आम्ही याचक आंदोलन म्हणून सर्व शेतकरी गेलो आणि गणेश पाटील, पोलीस प्रशासन आणि मी स्वतः यामध्ये एक वैचारिक बैठक झाली, समन्वय झाला आणि 20 सप्टेंबरला ऊसाची बिले मी शेतकऱ्यांना देतो हे आश्वासन दिलं. आणि मी गणेश पाटील साहेबांचं अभिनंदन करेन, त्यांचं धन्यवाद मानेन की आपण 33 महिने झालं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न दिलेली बिलं काल 20 तारखेला जे लेखी आश्वासन दिलं ते आश्वासन पाळत काल संध्याकाळच्याला 6 वाजता बहुतांश शेतकऱ्यांना आपण ऊसाची बिलं दिलेली आहेत. शेवटी शेतकरी हा काबाड कष्ट करतो, तो त्याच्या रानात ऊस पिकवतो आणि ज्यावेळेस कारखान्याला ऊस घालतो की घातलेल्या ऊसाचे पैसे त्याला मिळणं गरजेचं आहे. परंतु बरेचसे साखर कारखानदार ऊसाचे पैसे वेळेवर देत नाहीत आणि म्हणून आम्हाला चळवळीतल्या कार्यकर्त्याला शेतकऱ्यांना बरोबर घेऊन लढावं लागतं. आणि त्याच अनुषंगाने आम्ही या कृषीराज गुळ फॅक्टरी कारखान्याच्या विरोधात गेले 2 महिने झाले संघर्ष करत राहिलो. त्यांच्याकडून सुद्धा महसूल जिल्हाधिकारी असतील, निवासी जिल्हाधिकारी असतील यांना फोन पे तारीख पे तारीख, तारीख पे तारीख असं होत गेलं. परंतु शेवटी आम्हाला याचक आंदोलन करावं लागलं आणि या याचक आंदोलनाला गणेश पाटील साहेबांनी प्रतिसाद दिला आणि सर्व शेतकऱ्यांची ऊसाची बिलं कालपासून मिळायला सुरुवात झालेली आहेत. ज्या शेतकऱ्यांनी ऊसाची बिलं अजून मिळालेली नाहीत त्यांना उद्या सोमवारपासून सगळ्या शेतकऱ्यांची थकीत ऊसाची बिलं देणार असल्याचे त्यांनी जाहीर केलेले आहे. आणि दुसरं असं की मी आज बघितलं की त्यांच्या समर्थक एका वृत्तपत्राने की गणेश पाटील यांच्या दृष्टीने ती बातमी महत्त्वाची आहे. मला काही शेतकऱ्यांचे फोन आले की सर, एक बातमी आली, त्या बातमीमध्ये दिलेला शब्द पाळला अशी बातमी आहे, परंतु त्या बातमीमध्ये आपलं कुठंच नाव नाही. मी त्या शेतकऱ्यांना सांगितलं की अरे भावांनो, आपण नावासाठी कुठलीही गोष्ट कधी करत नाही. मी प्रामाणिकपणे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा लढा उभा करतोय, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी अहोरात्र कष्ट करणार आहे आणि धडपड माझी हीच असणार आहे. वंचितांचा आणि विस्थापितांचा आपण न्याय मिळवून द्यायचा आणि त्यांचा लढा उभा करायचा. आणि याच भूमिकेतून मी सर्व वृत्तपत्र वाहिन्यांना सुद्धा मी एक विनंती करेन की खरंच ज्यांचं काम आहे त्यांना आपण बरोबर घेत चला आणि या वंचित प्रस्थापितांच्या विरोधात या विस्थापित घटकाला आपण न्याय देत चला. आणि शेवटी मी सर्व वृत्तपत्र वाहिन्या, यूट्यूब चॅनल यांचंही आभार आणि अभिनंदन मानेन की त्यांनी पण या आमच्या याचक आंदोलनाला खूप मोठी प्रसिद्धी दिली आणि त्या प्रसिद्धीमुळंच हे आंदोलन आमचं जनसामान्यांपर्यंत पोहोचलं आणि या आंदोलनाची दखल सर्वांनी घेतली. आणि मी पुन्हा एकदा गणेश पाटील साहेबांचं आभार मानेन की आपण 33 महिन्याची थकीत ऊस बिले देण्यासाठी तयार झालात आणि प्रत्यक्ष कालपासून आपण ऊसाची बिले दिली, याबद्दलही मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं आपलं आभार मानतो. आणि शेतकरी भावांनो, आपणाला एकत्रितच यावं लागल आणि ऊस कारखानदारांच्या विरोधात जिथं कुठं अन्याय होतोय तिथं आपल्याला लढाच उभा करायचा आहे आणि आपण सर्वजण मिळून लढूया एवढंच आव्हान करतो. आणि मी म्हणूनच आपल्या लढ्याला मी एक वेगळं टॅगलाईन दिलेले आहे, लढा शेतकरी एकजुटीचा, लढा शेतकरी एकजुटीचा. धन्यवाद.